नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अकोले तालुक्यातील प्रवरा नदी पात्रात SDRF पथकाची बोट उलटल्याची धक्कादायक घटना गुरुवारी घडली. या घटनेचा थरारक व्हिडिओ आता समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये बोट कशी बुडाली, नेमकं त्यावेळेस काय घडलं होतं आणि बोट बुडण्यामागचे कारण काय होतं हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. मित्रांनो, त्याआधी आपण जाणून घेऊया की हे जे पथक होतं ते या ठिकाणी या नदीत कशासाठी आलं होतं. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की बुधवारी दुपारी अकोले तालुक्यातील सुगा बुद्रुक येथे प्रवरा नदी पात्रात पोहण्यासाठी गेलेले सागर पोपट जेडगुले व अर्जुन रामदास जेडगुले हे दोघे तरुण बुडाले होते. त्यातील सागर जेडगुले यांचा मृतदेह बुधवारी सापडला, तर अर्जुन जेडगुले यांचा शोध सुरू होता. या तरुणाचा शोध घेण्यासाठी SDRFचं पथक घटनास्थळी दाखल झालं होतं.
हा? हम्म. त्यांना बी अनुभव भरपूर आहे त्यांना. मग आता त्यांना ते टीमच ते म्हणलं.
त्याची शोध मोहीम 6:30 वाजेच्या सुमारास सुरू झाली होती. SDRF पथकाच्या 2 बोट पाण्यात उतरल्या. काही वेळाने एक बोट पाण्याच्या भोवऱ्यात सापडल्याने क्षणार्धात बोट उलटली, तर दुसरी बोट पाण्यामध्ये चकरा मारत होती. बुडालेल्या बोटीतील जवान पोहण्याचा प्रयत्न करीत होते, परंतु पाण्याच्या भोवऱ्यात अडकल्यामुळे त्यांना वरती येता आले नाही, तर दुसरी बोट मदतीसाठी जाण्याआधीच ते बुडाले. या 4 जणांचा मृत्यू झाला असून 2 जणांचा शोध अद्याप सुरू आहे. या पथकातील 5 जण आणि स्थानिक असे एकूण 6 जण प्रवरा नदी पात्रात बुडाले. यातील 3 जणांचे मृतदेह सापडले असून अन्य 2 जणांचा शोध सुरू आहे. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शिंदे, पोलीस शिपाई वैभव वाघ व पोलीस शिपाई राहुल पावरा या तिघांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या या दुर्दैवी मृत्यूमुळे पोलीस दलासह जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर पंकज पंढरीनाथ पवार, अशोक हिम्मतराव पवार या दोघांना वाचवण्यात यश आलं आहे. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. तसेच गणेश मधुकर देशमुख आणि अर्जुन रामदास जेडगुले यांचा शोध अद्याप सुरू आहे.
अयो.
आहे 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 गणे आहे. नाही ना.
अरे ते ट्यूब गेले ना.
तो गण्या गण्या गेला ना तिथं, त्याच्या तिथं तिथंच आहे.
काय ना जख मारायला गेला.
काय उद्योग करायचं का आम्ही? ते तो गण्या तिथे ते बघ वर. ए, ए, अरे ते बोट घ्या तिकडं. तो तिथे आहे. हाय, धरलं त्याला, धरलं कोणतरी.
मित्रांनो, पावसाळा जवळ आला आहे. पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर दरवर्षी आपण अशा पद्धतीच्या घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडताना आपण पाहत असतो. दरवर्षी बरेचसे पर्यटक पाऊस सुरू झाल्याच्या नंतर फिरायला जातात आणि पाण्यासमोर धाडस करतात, त्याच्यातून गाडी चालवतात, पाण्यात जातात आणि दरवर्षी आपण ज्या घटना होऊ नये परंतु आपल्याला टीव्हीच्या माध्यमातून म्हणा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यासमोर येतात की अशा पद्धतीने घटना घडलेल्या आहेत. अशा घटना घडू नये म्हणून हे प्रत्येकाचं काम आहे, प्रत्येकाने आपली काळजी घेणं आपलं काम आहे. तर मित्रांनो, पावसाळा जवळ आलेला आहे, प्रत्येकाने आपापली काळजी घ्यावी हीच आपण अपेक्षा करूया आणि अशा घटना आपण टाळूया. धन्यवाद.